कुठं?
रात्रीची रात्रीची वस्तू.
तर मित्रांनो, इथं ड्रेस पण भारी आहेत छोट्या मुलींसाठी. तर मित्रांनो, आपण ग्रुप मेंबर आहे सर्वजण. तर जाम मोठं आहे रे.
हा.
जाम मोठं आहे.
जाम मोठा.
बाजार जाम मोठं आहे.
तर विनायक, तू नाही घेतो काही घेतो.
चौकी. ए, चप्पल पे पैर मत दो भाई. तर काली काली थार. तर मित्रांनो, व्हिडिओ असं कंटिन्यू करत राहा. आम्ही विठुरायाची मूर्ती आहे तिथं चाललोय. तर चला.
हम्म.
काय?
पाण्यामध्ये 3 दिवस लाव.
पाण्यामध्ये चेहरा चांगला होतो.
हम्म.
याला उपचार आहे का कसलं?
लाव ना, त्याला पण लाव, तुला पण लाव, चांगला असते भाऊ.
आयुर्वेदिक.
पूर्ण काळे डाग आहे ना तुझा, सगळा गेला पाहिजे, चांगला झाला पाहिजे तुझा. लावून बघ, वापरून बघ.
हे बिंदास घे.
कितीला आहे ते?
40 रुपयाला एक बाटली आहे.
40ला आहे का?
हम्म. थोडा लावून बघ दादा, देतो बघ माझ्या भाऊ कमी.
तर मित्रांनो, यांचं काय चाललंय काय माहीत.
मग आज आम्ही पण आलो जाऊन थोडा काम
थोडा देतो बघ, घेऊन जा.
थोडा.
थोडा लावून बघ, तेव्हा म्हणशील का ताईने काय घेतली.
काय बोलतो?
तर काय हे मला नाही समजत. आपल्याला बोलतात काय हे लावा ते लावा, चांगले डाग जातील ते जातील, ते का नाही लावत, त्यांची का नाही असं या.
हा, तू विचारून बघ ना.
मला ते विचार आले होते, विचारायचं होतं मला, पण नाही विचारलं.
काय रे विनू, काय बोलतो? यो बोलतो डाग येतात ते जात नाही. तू त्यांना विचारून बघ ना.
ते म्हणतात का रे हे लावा लावा ते लावा, काळा पण जाईल ते जाईल असं तसं.
अरे गोरा होशील, चिकना होशील एकदम.
नको बाबा ते नको, ते नाही लावत, ते आपल्याला लावायला सांगतात.
काय रे? तर चला मित्रांनो. कसं औषध?
ते फुलाला सांगलेलं मग.
अरे ते काय
तर मित्रांनो, जाम लांब आहे इकडं. तर चाललोय आम्ही, बघू कसा काय. तर जाम इकडं फिरतात. हे पाहू शकता आपली विठुरायाची मूर्ती. जवळ गेल्यावर तुम्हाला आम्ही दाखवतो, तुम्हाला दिसते की नाही हे तुम्ही पाहू शकता मित्रांनो.
तर आम्ही आता जवळ जातो, तुम्हाला दाखवतो. काय रे बोलतो?
जवळ जातो मी, दाखवतो तुम्हाला विठुरायाची मूर्ती. बोलत होता अनिल बोलत होता की डब्बेत पोळ्या गायब होतात.
काय बोलतो? हा.
मी नाही सांगला त्याला, पोळ्या बिड्या ते डब्बे बिबे नको घेऊ, ते खोटा काम असतो तो डब्यांचा.
खोटा काम.
खोटा काम.
तर मित्रांनो, आपले विठुरायाची मूर्ती तुम्ही पाहू शकता. विठुरायाची मूर्ती आपल्या पाहू शकतात. पुढून जाऊन दाखवतो तुम्हाला. काय रे विनू, कसं वाटतं इकडे येऊन? हा ना, पुढून जाऊन बघू. काय बोलतो? त्या साईडला जाऊन बघू. काय बोलतो?
चामडी चामडी चमकते उन्हात, लक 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 लक.
वाह क्या सीन है, वाह क्या सीन है.
तर चला काय, आम्ही थोडं इथं बसतो, जाम ऊन लागतं.
तर मित्रांनो, कोणाला यायचं असेल तर हे आपलं विठुरायाची मूर्ती कर्जत वेस्टमध्ये आहे. तर तुम्ही पण येऊन बघा नक्की. तर जाम सुंदर आहे, जाम मोठे आहे आपल्या विठुरायाची मूर्ती.
चुकती गर्मी है, चुकती गर्मी, बहुत चुभ रही है, चुकती गर्मी.
विनो. तर चला मित्रांनो, आम्ही जातो आता डायरेक्ट कर्जत स्टेशनवर. तर व्हिडिओ असं कंटिन्यू करत राहा. तर मित्रांनो, जाम ड्रेस भारी आहेत इकडं. बिंदास गजरा घेतो हा
घ्यायचं का?
घेतो का? तर मित्रांनो, जाम पापा की बरे फिरतात.
जाम म्हणजे लय लय.
दर्शन स्वेटर घेतो.
दर्शन लय खुश झालाय.
दर्शन जाम खुश झालंय काय रे?
पोरी दिसतात ना लय.
जाम मुली दिसतात ना, जाम खुशी झालंय दर्शन. बाग चेहऱ्यावर स्माईल जातच नाही,
अभी मजा आएगा ना।
जातच नाही. काय रे विनू, चेहऱ्यावरची स्माईल जातच नाही याची.
काय बोलतो? खुश झालाय.
5 रुपया, 5 रुपया.
5 रुपये, 5 रुपये, 5 रुपये, पेट्टू.
काय?
वो बोलता है, तो बोलत होता 5 रुपये, 5 रुपये. और वो भाई, वो लड़की, लड़की नहीं, आंटी है, वो बोली ये बेटू.
तर मित्रांनो, बाजार जाम भरलाय आपला कर्जतला. हे जा रे, तुला फोड्या येतात. तर मित्रांनो, याला फोड्यावालेच भेटतात बाया. तर इकडं मित्रांनो जाम मित्रांनो बाजार भरलाय. मिदास थोडं जपून राहा, नाहीतर उचलून घेऊन जातील. जाम इकडे भरते. 10 रुपया, 10 रुपया, 10 रुपया.
Let's go jam public. मित्रांनो, तुम्ही पण या बाजारात कर्जतच्या, कर्जतमध्ये आपलं वेस्टमध्ये जाम बाजार भरतो. शुक्रवारीच भरतो वाटतं ना रे बिंदास? शुक्रवारी बाजार भरतो. चल चल. तर मित्रांनो, इथं कार्यक्रम आहे. कोणता कोणता रे विनू? तर मित्रांनो, इथं कार्यक्रम आहे, आम्ही जातो आता, तुम्हाला डायरेक्ट तिकडेच भेटतो. तर मित्रांनो, आम्हाला आता भूक लागले, आम्ही काहीतरी खातो. काय खायचं रे?
काय खायचं?
काय खायचं बोल.
वडापाव.
तर मित्रांनो, आम्ही आता वडापाव खातो. भाऊ, दुकान कुठे आहे? इकडं भाजीपाला आहे, कोथिंबीर. कुठे वडापावचं दुकान कुठे आहे? तर चला. ब्लॉगर है हम. हा, तो बोलत होता ब्लॉग बनवतात का?
ब्लॉग
बोला हा ब्लॉगच बनवतो मित्रांनो. मित्रांनो, आपण रेल्वे स्टेशन जवळ पोचलोय. तर आता काहीतरी खाऊन घेतो आम्ही, मग जातो डायरेक्ट घरी. तर चला मित्रांनो, आम्ही डायरेक्ट तुम्हाला तिकडेच भेटतो. तर चला. कर्जत.
ठाणे, घाटकोपर, कुर्ला, दादर, भायखला या तेज लोकल थोड़े ही समय में EMU platform पर आ रही है. ये लोकल कल्याण पर सभी स्थानकों पर रुकेगी.
बिंदास, तुझी सासरवाडी, सासरवाडी. तर मित्रांनो, जाम बेकार दर्शन.
हा.
इकडे पहिल्यांदा आलाय ना?
हो, पहिल्यांदा आलो.
तर गाईज, आम्ही पण इकडं काल आमचं प्लॅन झालं की आपण उद्याला जाऊ, त्यामुळं आम्ही चौघजण ग्रुप मेंबर आलोय. तर मित्रांनो, तुम्हाला असेच आम्ही व्हिडिओ आणत राहू, फक्त तुमचा सपोर्ट पाहिजे बस. तर मित्रांनो, कोण नवीन आपल्या यूट्यूब चॅनलवर असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे कुठे जायचं?
बस स्टँडला जाऊ.
Bus stand. हा नाही, इकडे फिरतो.
तर चला मित्रांनो, भेटू तुम्हाला डायरेक्ट पुढं. तर चला, काय बोलतो?
लिंबू मिरची मी उडवलं.
बाय त्यात आम्ही पण त्याच्यावरून उडलोय.
चटूक.
मला काय नाही होत.
मला पण काय नाही होत, मी पण बिंदास.
मित्रांनो, घाबरून नाही राहायचं, काय नाही होत, असं काय नाही होत.
चटू बिटू काय नसतो. ए अनिल आता कॉमेडी नाही करत, तुझ्याला मुली बघतात ना, बघतात मुली, तो त्या मुलीकडे असतो. तो मुली बघून काय आहे आपलं फिरायचं.
मित्रांनो मित्रांनो, असं काय नाही, आज खुश झालेलं.
हा, मी कॉमेडी करतो ते.
याची चेहऱ्यावरची स्माइल जातच नव्हती ना, अजून नाही जात.
अजून नाही जात बघा.
इकडे बघ रे.
अनिल बोलतो तेव्हा पुढे पोरी आले.
अरे वा तुझा बघा मित्रांनो, जोडा बघू शकता तुम्ही. आमचे दिवस लय खराब आहे. आम्ही
लई गंभीर मध्ये
बिंदाची ड्रेसिंग मित्रांनो पाहू शकता कशी आहे. पुढं बस स्टँड आहे मित्रांनो, तर आम्ही तुम्हाला दाखवतो. काय बघत होते काय माहित.
रोहिदास आहे तो, रोहिदास. रोहिदास आहे तो.
रोहिदास. तर मित्रांनो रोहिदास होता तो ना रे.
हा रोहिदास होता.
आपलं
मित्रांनो हा कर्जतचा बस स्टँड आहे. चल पहिले वडापाव खाऊ. वडापाव कितीला आहे? हा द्या ना, 4 द्या. हा चला रे बसायला, चला चलो चलो.
तुला किती वय तुझा?
मित्रांनो आता आम्ही वडापाव खातो. तर बस इथं बस. मित्रांनो वडापाव आम्ही आता खातो. मित्रांनो वडापाव खा.
मिरचू पण तिखट.
भया काय बोलता?
त्याला माहित नाही भाई, त्याला नाही मागत. अजून वडापाव मागतोय. अनिलला गुचकी लागली
आत्ती काही संकटात आहे मित्रांनो. बिंदासला गुचकी लागले.
म्हणून याला हिचकी लागलाय.
काय
कांदा
मित्रांनो बिंदासला गुचकी लागले.
मित्रांनो, आमची ट्रिप चाललेली आहे, बघू शकता तुम्ही.
त्या विनायक सॉस घे ना.
काय
विनायक म्हणतो सॉस घे.
मित्रांनो 15 रुपये सोपतात का?
काय याच्यात
याच्या
पगार झाला वाटतं, पी जेवण नाही ब्लॉक मध्ये.
पगार झाला बोलतो, एवढे टप्पे घेऊन डायरेक्ट अशी उडवायला.
तर आपला विनू
अरे आपल्याकडे पण आहे ना गुगल पे, करायचं का?
काय बोलतो?
गुगल पे आहे, करायचं.
गुगल पे काय तुझा?
हा. पैसे बघू.
सर्व डाऊन आहे आणि मग तो सर्व डाऊन आहे, गुगल पे नाही होत अकाउंटमध्ये.
बॉटल. तर दर्शन गटर गटर पाणी पितो. बिंदास. थांब थांब, पाणी पिऊ दे, थंड आहे पाणी. काय बोलतो?
आपल्याला हेलिकॉप्टर द्यायला येणार आहे इथे रोडवर लँड करायचं. अनिल कुठं लँड करायचं बोल?
इथं करू ना लँड.
इथं बस स्टँडला का?
मग
हा चला.
चला जायचं, चला मित्रांनो. तर मित्रांनो, हा कर्जतचा बस स्थानक तुम्ही पाहू शकता, जाम होतंय ना. तर चला मित्रांनो, आम्ही आता जातो डायरेक्ट घरी.
My father told me I was timid child. At school they said I had no style. And I was dreaming to be those cool kids.
लिंबू मिरची तोडवली मी तिथं, ते ऍक्टिवा जवळ होती, असा हातच नाही होत, असा असा नाही हात होत.
चटू.
चटूक बोलते.
मग बस.
असा फोड ना, असा घे लिंबू, लिंबू मिरची असा घे, असा फोड.
नाही तर लाव, असं कर.
अरे कहना क्या चाहते हो?
बोल ना. नाही रे आज नाही जमणार. हा कधीतरी जे तुझ्याशी बात करायची त्याला.
काय रे, कुठे येऊ? हा अरे आम्ही इथं तर बसलोय, गाडी घेऊन ये ना, इथं बसलोय जाम.
अरे गाडी नाही त्याला बोल हेलिकॉप्टर घेऊन ये इथं रोडवर
अरे पण लँड कुठं करायचा?
लँड करू ना इथं. कॅट उधर कॅट है.
देखो उधर कॅट आहे. मित्रांनो, मी आधी यायचो इकडे, आयटम नाही यायचो, आता आठवण आलं, काय करू, लय त्रास होतो
कर्जतला तर आलो रे, आता कुठं रे जायचं?
आता जाऊ ना घरी.
मला, लय त्रास.
आपल्या आता कुठं रे जायचं? दुबईला जायचं वाटतं.
दुबईला जातो, चला ना दुबईला जाऊ आता.
दुबईला जायचंय.
तर मित्रांनो, आम्ही चाललोय दुबईला आमच्या.
नाही नाही ना.
मित्रांनो, याने काय 500 रुपये भाडा केलता इथून रिक्षाने.
मित्रांनो, प्रेमात पण मला तिने धोका दिला. आता तिला दाखवणार मी कमी काळजीच आहे ती, बघू शकता तुम्ही आता.
अनिलला धोका दिलेला आहे, खूप जोरात धोका दिलेला आहे.
लडकी के चक्कर.
प्यार में पागल हुआ था मैं, बहुत पागल हुआ था.
आहो आता घरी. तर व्हिडिओ असं कंटिन्यू करत राहा. आपला दर्शन ब्रो.
तर चला मित्रांनो, आम्ही आता जातो आपल्या बदलापूर स्टेशनमध्ये आणि इकडं जाम बेकार. चला मित्रांनो, आपण जाऊ डायरेक्ट आता. चला मित्रांनो, आम्ही डायरेक्ट तुम्हाला आता तिकडेच भेटतो. तर चला. तर चला मित्रांनो, आम्ही आता जातो आपल्या बदलापूर स्टेशनमध्ये. गाडी लागले का रे? काय रे, गाडी लागले? चल ना इकडून.
वर आलेली लोकल 2:14 छत्रपती शिवाजी
तर चला मित्रांनो, आम्ही आता घरी जातो, तुम्हाला डायरेक्ट घरीच भेटतो. तर चला.
Yeah. Diamonds, baby. I take it to the back of the room, now tell me how you feel. Yeah. She's so bad, she just wanna fucking smoke and pop them pills.
मित्रांनो, आपली ट्रेन काही लागले, आम्ही आता जातो.
Hey, I take it to the back of the room, now tell me how you feel.
चल ना पुढे जाऊ.
She's so bad, she just wanna fucking smoke and pop them pills. I make a lot of hands, one day they gon' work them bill.
तर मित्रांनो
I see it, I want it, I get it, who gives a damn about a bill?
चल ना पुढे जाऊ.
I take it to the back of the room, now tell me how you feel.
ये ते बघ, ते पोर.
She's so bad, she just wanna fucking smoke and pop them pills.
चला.
I make a lot of hands, one day they gon' work the bill. I see it, I want it, I get it, who gives a damn about a bill?
मित्रांनो, जाम झोप आले. थांब ना, थांब ना. काय
जुनं माझं जुनं राग बघा ना, आयटम मी आता
इकडे का? तर बिंदास जागा इकडे मित्रांनो. चलो let's go.
तिकडं पण भारी आहे.
चला. मित्रांनो, हा आपला बदलापूरचा स्कायवॉक आहे. तर आम्ही आता जातो घरी. तर व्हिडिओ असं कंटिन्यू करत राहा. हे चल विनू. तर मित्रांनो, हे बदलापूरचं तिकीट काउंटर. तर चला मित्रांनो, आम्ही डायरेक्ट तुम्हाला आता डायरेक्ट घरीच भेटतो. तर चला. तर चला मित्रांनो, आम्ही व्हिडिओ इथंच एंड करतो. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू अशा नव्या ब्लॉगमध्ये.
Diamonds, baby. I take you to the back of the room, now tell me how you feel. Yeah. She's so bad, she just wants.
I feel love.